नमस्कार. ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर आणून ऋषिकेशला खूपच जानकीने गिल्टी फील करवून दिलेलं असतं. त्यामुळे ऋषिकेश खूपच ओशाळल्यासारखा करत असतो. ऋषिकेशला काय करावं तेच समजत नसतं. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जानकी, जानकी मला माफ कर, जानकी माझं चुकलं, जानकी मी असं वागायला नकोच होतं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, बस झालं, पुरे झालं. खरं तर मला आता या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. ऋषिकेश, अहो ही ऐश्वर्या किती खालच्या थराला जाऊन वागू शकते हे तर तुम्हाला माहितीच आहे. ऋषिकेश, पण तुमच्या वागण्याचा मला अर्थच लागत नाही. येता जाता आपल्याच घरातल्या माणसांवरती संशय घ्यायचा आणि आपल्याच घरांच्या माणसांवरती आरोप करायचे. ऋषिकेश, तुमचा हा स्वभाव सोडा, कारण मला तुमच्या या स्वभावाचा खूप त्रास होतो. ऋषिकेश, खरं सांगायचं तर मला तुमचा हा स्वभावच नको आहे. तेवढ्यात मात्र सौमित्र ऋषिकेशजवळ येतो आणि ऋषिकेशला बोलतो, दादा मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात दादा तू असं कसं काय वागू शकतोस हेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर दादा मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. आणि खरं सांगू का, तू माझ्यावरती आरोप केलेस आणि कुणासाठी? नानांसाठी. नानांना मी किडनॅप केलं असं म्हणणं आहे तुझं? अरे दादा, असं होऊच शकत नाही. जेवढं नानांवरती तू प्रेम करतोस ना तेवढंच नानांवरती मी सुद्धा प्रेम करतो. तुला माझ्यावरती आरोप करताना काहीच कसं वाटलं नाही? मला खरंच तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. पण आता मात्र खरंच बस. आता काहीही झालं तरी मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही आणि मला तुला या गोष्टीसाठी माफ करायचंच नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सौमित्र, अरे हा ऋषिकेश आहेच तसा, याच लायकीचा आहे. त्यावेळेला लगेच सारंग ऐश्वर्याचं थोबाड फोडतो आणि ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या पुरे करा, खरं तर तुमच्यामुळे हे सर्व घडतंय. ऐश्वर्या, तुम्ही जबाबदार आहात या सर्व गोष्टींना. ऐश्वर्या, तुम्हाला कसं समजवायचं तेच मला कळत नाही. तेव्हा जानकी बोलते, अजूनसुद्धा समजवायचं आहे? सारंग भाऊजी, जर का समजवायचं असेल ना तर तुमचा बोजा बिस्तर आवरा आणि या घरातून निघा, कारण हे तर घर ऋषिकेशच्या नावावरती आहे. सारंग भाऊजी, तुम्हाला जर का तुमच्याच बायकोच्या तालावरती नाचायचं असेल तर विषयच समाप्त. मला तर या गोष्टीसाठी काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता ह्या सर्व गोष्टी बंद करा आणि खरं सांगायचं तर मला या कोणत्याच गोष्टीमध्ये आता पडायचं सुद्धा नाही. तेव्हा मात्र सारंग खूप चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, खरं सांगू का वहिनी, आता मला सुद्धा या बाईचा राग येतोय. ही बाई म्हणजे आपल्या घराला लागलेली कीड आहे, कीड. या बाईमुळेच आपलं घर उद्ध्वस्त झालं. आपल्या घरातील एकोपा कायमचा निघून गेला. पण आता मात्र मला अजिबात या बाईशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. या बाईला मला या घरातून कायमचं काढायचं आहे. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याच्या हाताला धरते आणि ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा ऐश्वर्या जानकीला बोलते, जानकी सोडणार नाही मी तुला. तू माझी आज जी अवस्था केलीस ना त्यासाठी मी तुला माफ करणार नाही जानकी. तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे ऐश्वर्या, पुरे कर, कारण तुझ्या या प्रत्येक गोष्टीचा त्रास होतोय आता. ऐश्वर्या किती वेळा सांगायचं तुला, नको अशी वागूस, नको अशी वागूस, पण नाही, तुझं वागणं काही केल्यास सुधारतच नाही. काही झालं तरीसुद्धा ऐश्वर्या मी तुला माफ करणार नाही. तू माझं घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास, माझ्या घरातल्या माणसांना तोडण्याचा प्रयत्न केलास. आता मात्र काही झालं तरी तुला आणि तुझ्या बापाला माफी नाही. नाही ना तुला पोलिसात फरफटत नेऊन दिलं तर नावाची जानकी नाही मी. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, वहिनी हिला तर सोडायचंच नाही, हिला तर हिची लायकी दाखवायचीच. काही झालं तरी हिला जोपर्यंत हिची लायकी दाखवत नाही तोपर्यंत शांत बसायचंच नाही. आता खरं तर मला या बाईचा खूप राग आलाय. तेवढ्यात मात्र सारंग बोलतो, वहिनी खरं सांगू का तर हिला हकलव, हिचं थोबाडसुद्धा बघायचं नाही आहे मला. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग सारंग तुम्ही असं बोलताय? तेव्हा लगेच सारंग ऐश्वर्याशी काही बोलत नाही आणि तिथून निघून जातो. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते आणि जानकी बोलते, बघितलंस ऐश्वर्या, शेवटी जे व्हायचं तेच झालं. ऐश्वर्या तुझी आता बाजू सारंग भाऊजींनी घेतली नाही. ऐश्वर्या हेच तर आम्ही तुला समजावत होतो की स्वतःला सावर ऐश्वर्या, पण नाही, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं होतं, केलंच ना खरं. ऐश्वर्या आता निघ इथून, कारण तुझे दिवस इथले संपले. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, जानकी तू जे आता केलंयस ना त्या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मोठ्याने जानकी बोलते, मला काही एक फरक पडत नाही, तू माफ केलंस काय आणि नाही केलंस काय, तरीसुद्धा मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. आत्ताच्या आता इथून चालती पड.
आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि जानकी ऐश्वर्याला जोरात ढकलून देते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, दिवस समाप्त झाले तुझे इथले, कारण तुझं वागणंच मुळात मला पटलं नाही. ऐश्वर्या, तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागला. ऐश्वर्या, तुला रोज समजावत आलो, ऐश्वर्या सुधार, पण नाही, तुला तर सुधारायचंच नाही. तुला स्वतःचं तेच खरं करायचं आहे ना, कर तू स्वतःचं स्वतः खरं, पण आता निघ, कारण तुला या घरात आणलं होतं ना ते तुला सारंग भाऊजींच्या नजरेतून उतरवण्यासाठीच. काय आई, बरोबर ना? तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, अगदी बरोबर जानकी, काही चूक नाही, तू बोलतेस तेच बरोबर आहे. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याकडे बघत राहते. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, म्हणजे तुमच्या सर्वांचं ठरलं होतं तर, आणि तुमच्याच पद्धतीने तुम्ही केलं, हे सर्व तुम्ही मुद्दामून घडवून आणलं ना. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला जिंकू देणार नाही. तेव्हा मात्र जानकी सुमित्राला बोलते, बघितलं ताई, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जातच नाही, कारण हिला फक्त आणि फक्त स्वतःचीच बाजू घ्यायची आहे, स्वतःची सगळी चूक कबूल करायचीच नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जाऊ दे जानकी, सोड, आता तर या मुलीला या घरात जागाच नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि जानकी ऐश्वर्याच्या तोंडावर दरवाजा बंद करते आणि मोठ्याने बोलते, ऐश्वर्या चॅप्टर क्लोज. तेव्हा मात्र सगळेजण बघतच राहतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या कायमची रणदिव्यांच्या घरातून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.